संपूर्ण कर्जमाफीसाठी तासगावात चक्काजाम. माजी खासदार संजय काका पाटील यांचा शेतकऱ्यांसाठी यलगार. तासगाव कवठे महांकाळ तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी यासह इतर मागण्यांसाठी माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज तासगाव शहरातील बसस्थानक चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील शेतकरी शेळ्या, मेंढ्या, बैलगाडी, पाळीव जनावरांसह हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. शेकडो ट्रॅक्टर, जेसीबी यामुळे शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते. वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा संजय काका पाटील यांनी यावेळी दिला. युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, शशिकांत जमदाडे, प्रमोद शेंडगे यांची भाषणे झाली. या चक्काजाम आंदोलनाला शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनामुळे तासगाव शहर अक्षरशः ठप्प झाले होते. आपल्या शेळ्या, मेंढ्या, पाळीव जनावरे आणि शेकडो ट्रॅक्टर घेऊन शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्याने शहरात अभूतपूर्व वाहतूक कोंडी झाली. तासगाव शहराकडे येणाऱ्या सर्वच रस्त्यांवर अनेक किलोमीटर लांबपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.